मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season फायचा तो भाऊचा धक्का आणि त्या भाऊच्या धक्क्यात आज घेणारे ते टास्क मनोरंजनाचा टास्क आहे, सगळ्यांना हसायला येणार आहे, मजा येणार आहे. तर तो नक्की टास्क काय आहे, नक्की पाहुणे कोण कोण आलेले आहेत आणि त्या टास्कमध्ये कोणी कोणी सहभाग घेतलेला आहे, आपण त्याच्याबद्दल सगळं जाणून घेऊया. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. सुरुवात करूया.
अ, नक्कीच भाऊ, तर पाहुणे जे कलाकार आहेत अ, त्यांचं मनोरंजन म्हणू शकतो किंवा त्या पाहुण्यांनीच मला असं वाटतं नवीन टास्क घेऊन आलेत की काय. म्हणजे आपले श्रेयस तळपदे आपल्याला माहिती आहे की ते देखील अ, खूप विनोदी कलाकार आहेत आणि ते एक अ, चांगले कलाकार, म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की त्यांचा अभिनय किती दमदार आहे. तर मला असं वाटतं की श्रेयस दादांचीच अ, हे प ह्या टास्क की या असू शकते अ, योजना की त्यांनी घेऊन आलीत की काय असं वाटतंय. अ, बिग बॉसला सजेस्ट केल्यासारखं जर आपण जसं बघतोय त्याच्यामध्ये ते बलून आहेत, बलूनमधली जे फुगवलेले बलून आहेत ती हवा आपल्या तोंडामध्ये घ्यायची आणि अ, त्यांना समोर डायलॉग देणार आहेत की मग हे डायलॉग तुम्ही बोला. जसं वैभवला आपलं अ, ह्याचा आपला कोणता अ, आपले लक्ष्मीकांत बेर्डेंचा एक चित्रपट आहे आपला अ, तात्या विंचूचा, त्या तात्या विंचूच्या संदर्भात एक डायलॉग देणार आहे, तुम्ही हा डायलॉग बोला. तर ते बरेचसे असे ते असतील किंवा मग आपले अ, अभिजित सावंत असतील, त्यांना गाणं बोला बोलायला लावलेलं आहे. आपले सूरज चव्हाण आहे, त्यांना त्यांचे डायलॉग आहे स्पेशल शैलीमध्ये. असे बरेचसे अ, तिथले जे स्पर्धक आहेत त्यांना प्रत्येकाला जवळजवळ एक डायलॉग किंवा एक फनी मोमेंट आपण म्हणू शकतो आणि ते बघायला खूप मजा येणार आहे मित्रांनो. तर तुम्ही नक्की त्या अ, आजच्या एपिसोडमध्ये बघू शकताय. अ, तुम्हाला काय वाटतं भाऊ त्याच्याबद्दल अजून थोडं?
नक्कीच की अं, जे पण आजचं असणार आहे तर सगळ्यात पहिलं माहिती आहे हेलियमचं असणार आहे. हेलियममध्ये काय असतं की हेलियममध्ये ती हवा असते ना, तर त्याच्यामुळे आवाज चेंज होतो. आवाज चेंज झाला की मग एकदम खतरनाकच आवाज येतो, म्हणजे आवाजाची जी डेप्थ असते ती कमी होती. तर त्याच्यामध्ये आपण अभिजित सावंतचं गाणं ऐकायला मिळालं, S Q R Q Z Q आपल्याला ऐकायला मिळणार आहे, निकीचा अगबाई हा काय प्रकार ते आपल्याला ऐकायला मिळणार आहे. बरंचसं एकदम मजेशीर टास्क असणार आहे, तर तुम्ही पण नक्कीच तो बघा. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.